काही दिवसांपूर्वी न्यूज कट्टा या स्थानिक वृत्तवाहिनीनं कागलमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. या वृत्ताची तत्काळ दखल घेत प्रशासनानं युद्धपातळीवर काम करत हे खड्डे सिमेंट आणि खडीनं भरून काढलेत. गेल्या काही दिवसांपासून कागलमधील शिवाजी महाराज चौकातील खड्ड्यांमुळे वाहनचालकांना आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. अपघातांचा धोकाही वाढला होता. न्यूज कट्टानं या समस्येवर प्रकाश टाकत प्रशासनाला जाग आणली. पावसाळ्यामुळं डांबरीकरणाचे प्लांट बंद असल्यानं प्रशासनानं तात्पुरता उपाय म्हणून सिमेंट आणि खडीचा वापर करून खड्डे बुजवले. प्रशासनाच्या या जलद कार्यवाहीचं नागरिकांनी कौतुक केलंय. तसंच या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे सामाजिक कार्यकर्ते सुमित पाटील कागल यांचंही नागरिकांनी आभार मानलेत. एकंदरीत स्थानिक वृत्तपत्र आणि न्यूज चॅनलच्या सक्रियतेमुळेच हे काम लवकरात लवकर पूर्ण झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. यामुळं लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यमांचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.